तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
ईद उल अझहा अर्थात बकरी ईद आज नाशिक शहरात पारंपरिक पद्धतीने उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली आहे. यानिमित्त नाशिकच्या ईदगाह मैदानात हजारो मुस्लिम बांधवांनी ईदची विशेष सामूहिक नमाज अदा केली. या नमाज पठण सोहळ्याचे नेतृत्व शहरे खतीब हाफिज हिसमुद्दीन यांनी केले. त्याग बलिदानाची शिकवण देणारा हा सण इस्लामी संस्कृतीचा मोठा सण म्हणून ओळखला जातो. यावेळी देशात जगात शांतता निर्माण व्हावी, राज्यात आणि देशात समाधानकारक पाऊस पडावा, सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये बंधुभाव दृढ व्हावा यासाठी विशेष दुवा करण्यात आली आहे.
सर्व मुस्लिम बांधवांना ईदनिमित्त खूप खूप शुभेच्छा. अ, बकरी ईद निमित्ताने अ, सकाळी वेगवेगळ्या सर्व सर्व मस्जिदींमध्ये मोठ्या प्रमाणात नमाज अ, शांततेत पार पडलेली आहे आणि आत्ताच या ठिकाणी ईदगाह मैदानावरही जवळपास तीन ते चार हजार भावी अ, अम, बांधवांनी ईद अदा केलेली आहे. सर्वांना पुन्हा एकदा ईदनिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
जबाबदारी न्याय हक्काची.